चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणूक अधिसूचनेकडे सहकार क्षेत्राचे लक्ष लागले असतानाच बँकेतील 358 पदांच्या नोकरभरतीची एसआयटीद्वारे चौकशी करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत. या संदर्भातील मुख्यमंत्र्यांची स्वाक्षरी असलेले पत्र निघाल्याने बँकेच्या विद्यमान संचालक मंडळात खळबळ उडाली आहे. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील 358 पदांच्या नोकरभरतीत मोठ्या प्रमाणात आर्थिक देवाणघेवाण झाल्याचा मुद्दा माजी मंत्री मुनगंटीवार यांनी विधानसभेत लावून धरला होता. मुनगंटीवार यांच्या मागणीची दखल घेत मुख्यमंत्र्यांनी या संदर्भातील आदेशावर स्वाक्षरी करीत नोकरभरतीच्या एसआयटी चौकशीला हिरवा कंदील दिला. त्यामुळे बँकेच्या विद्यमान संचालक मंडळात खळबळ उडाली आहे. तसेच चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत तब्बल 2 कोटी 93 लाख चा सायबर घोटाळा झाल्याची धक्कादायक बाब समोर आल्यानंतर या प्रकरणाची तातडीने फॉरेन्सिक चौकशी करून दोषींवर गुन्हा दाखल करण्याची मागणी आमदार किशोर जोरगेवार यांनी केली होती. याबाबत त्यांनी पोलीस महासंचालकांना निवेदन सादर केले होते. या मागणीची दखल घेत पोलीस महासंचालकांनी तातडीने जिल्हा पोलीस अधीक्षकांना या प्रकरणाची चौकशी करून गुन्हा दाखल करण्याचे निर्देश दिले आहेत.